नेर प्राथमिक आरोग्य केंद्राचं ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करा, अशा मागणीचे निवेदन नेरसह पंचक्रोशीतील ग्रामस्थांकडून आमदार राम भदाणे यांना देण्यात आले आहे. यावर आमदारांनी देखील ग्रामस्थांना सकारात्मक असा प्रतिसाद दिला आहे. नागपूर सुरत महामार्गावर प्रमुख बाजारपेठेचे व सुमारे चाळीस हजार लोकवस्तीचे नेर हे गाव आहे. येथील आरोग्य केंद्रावर नेरसह आजूबाजूच्या पंचक्रोशीतील नागरिक वेगवेगळ्या उपचारासाठी येत असतात. त्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून नेर प्राथमिक आरोग्य केंद्राचं ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
आज धुळे ग्रामीणचे नवनियुक्त आमदार माननीय रामदादा भदाणे यांना धुळे प्रा नेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रा जिल्हा ग्रामीण रुग्णालय होण्याबाबत आम्ही निवेदन दिलेलं आहे. कारण नेर हे चाळीस हजार लोकवस्ती संख्येचं गाव असून धुळे तर साक्री आणि याच्यामध्ये नेर गाव येत असून अनेक ॲक्सिडेंट होतात आणि नेरच्या आजूबाजूला ते खंडला असो, शिरदाणे असो, अक्कलपाडा असो, चिचखेडे असो, लोहगड, लोणखडी, उबर, नांद्रे, पिंपरखेड, आकलाड, मोराणे, चौगाव, कुसुंबा असे अनेक गावं येत असतात. आणि ऐन टायमाला जर कुठं सिरियस पेशंट राहिलं तर डायरेक्ट धुळ्याला पाठवता पाठवता म्हणून आम्ही एक आमदार साहेबांना विनंती केली आहे की आपण आरोग्यमंत्र्यांना पाठपुरावा करून नेर येथे ग्रामीण रुग्णालय मंजूर करावे अशी विनंती आज रोजी आम्ही केलेली आहे.
या प्रसंगी आकलाड येथील सरपंच अजय माळी, आनंदखेड्याचे सरपंच तुळशीदास आहिरे, संजय सैंदाणे, भूषण पाटील, राजधर अमृतसागर, शरद पाटील, सागर देवरे आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकमसह रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.